तिला हवं का?
बस बस. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय भीम.
तयारी करून
हम्म.
तयारी करून.
सागर दादा, स्वागत आहे तुमचं. आदरणीय मावशी, आदरणीय मावशी, जय श्रीराम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. मयूर पक्षी आला का पाणी प्यायला? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. तो फिरायला हे लागत नाही, डबे ठेवते. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ सगळ्यांना. कसली ट्रेनिंग? ताई, तुमचा नाश्ता झाला का? हो, नाश्ता झाला. नमस्कार ताई, शुभ सकाळ. Like done, thank you Manohar दादा, thank you thank you thank you. तुमचं झालं का मनोहर दादा?
Thank you. Manohar, झालं का चहा नाश्ता वगैरे? सगळी डिश डिश खाली ताई, मागे मुलगा उभा आहे. हो, मुलगा आहे. राम राम जी, राम राम जी. मराठीमध्ये दादा कमेंट करा. हाय ताई, हाय दादा. हो, झालं चहा नाश्ता कधीच. हो का? आज सुट्टी आहे का मनोहर दादा ऑफिसला? एक तसं नको राहू दे. जेवण झालं का? नाही, जेवण नाही झालं अजून. समोर शांत बस. थांब एक. शांत बस. स्वयंपाक चालू आहे अजून, स्वयंपाक नाही झालाय. ताई कशा अशाच किती गोड वाटत आहे, किती छान वाटत आहे. अशा आपल्या गो तोड गोड तोंड गोड असते, मग शिव्या देऊन आपलं तोंड खराब होते.
अय, फेकलंस कुठं?
तुम्ही कुठे राहता ताई? मला माहिती आहे की बाबा. रत्नागिरीमध्ये. ठेव.
तुळशीदास दादा, शुभ सकाळ, शुभ दुप शुभ सकाळ, शुभ दुपार. ओके, बरं. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. काहीच नाही, काय करायचं, काय करायचं. कॅमेरा क्लिअर दिसत नाही आहे. हो का? क्लिअर दिसत नाही का? किचनमध्ये आहे दादा मी. जय जिजाऊ, जय शिवराय ताई. जय जिजाऊ, जय शिवराय दादा. ताई, तुम्हाला काय भेटत शिव्या देऊन? काही लोक असेच असतात त्यांचं. संभव काय करते? संभव आहे दादा, संभव आहे. तर तुमचं झालं का? तुळशीदास दादा, तुमचं झालं का जेवण, नाश्ता वगैरे? आणि हे करा, मोकळा मोकळा करा. ते हवा येते ना समोर. समोर डस्टबिन वाला काय बघा. कचकच कांदा कापू.
अं, सकाळचे जेवण आता केले आहे. शेतामध्ये वर ची मोटार काढण्याचे काम चालू आहे होते. हो का विषय दादा? अरे काय चाललंय तुझं? छान छान. कचकच कांदा सुरीत वाचलो. कचकच कांदा कापताना बोट सुरीतने वाचवली. हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल. केवढं बाई मी सोसलं, थोडं तरी सांगाल का? कशा आहेस मॅडम? हो, छान आहे.
वीस लागते तुला.
नाही उतरलं. थांब, नाही लागत, शांत बस ना. तर कुणा कुणाचं जेवण झालं आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक शेअर करा विसरू नका. कशाला काढलंयस रे? इकडे शंभू, हे ठेव ना मागं.
मी दोन नंबरला लाईक केले. Thank you thank you thank you thank you दादा. लाईक करणाऱ्यांना सांगायला लागत नाही. काही लोकांना स्वतःहून लाईक करत असतात, काही लोकांना सांगायला लागतो लाईव्हला लाईक करा. मी मराठी कीबोर्डवर वाईट मेसेज टायपिंग करत होतो असतो. एकदा एकाच वेळेस एखादा शब्द चुकला तर माफ करणे. शब्द चुकणार नाही ह्याची नोंद घ्यावी. सावकाश सावकाश टाईप करा. बेसनचा डब्बा काढला. हाय दादा नमस्कार. पवार दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. नमस्कार. व्हॉट्सअप टायपिंग करतो. तुझा संभव काय आली काय आधी आली का बघ.
काय करत आहे? काय नाही, स्वयंपाक चालू आहे दादा. धर. तवा काढ. तवा काढ तर तवा आहे तो. हा. आता स्वयं आता आहे स्वयंपाक सकाळचा आहे की दुपारचा? दुपारचा आहे. काय बनवत आहे? वरण भात, बेसनची पोळी. संभवला बेसनची पोळी आवडते जास्त. एकादशीचा उपवास असतो का? नाही नाही, एकादशीचा उपवास नसतो. सकाळी काय आली ती लक्षात नाही राहिलं माझ्या. आज एकादशी आहे, उपवास नाही का? नाही, उपवास नाही करत मी एकादशीचा. मग का होया हा, बाय बसा.
छोटी मुलगी झोपली की का बाहेर खेळायला? झोपली आहे, झोपली आहे, झोपली आहे. छोटी मुलगी झोपली आहे. मग तिचं तिला झोपवायचं, तिचं सगळं आवरल्यानंतरच करावं लागतं. छोटी मुलं आहेत म्हटल्यावर थोडं उशीर लागते कामं करायला. लहान मुलं असली की चालायचंच, हे की नाही. दुपारची शक्यतो लाईव्ह घेत नाही मी, कारण की प्रत्येकजण कामात असतात, त्यामुळे दुपारची लाईव्ह घेतच नसते. डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजता घेते. नमस्कार राजदादा. तर तुमचं सांगा, कोणा घरामध्ये मुलीला सांभाळायला आजी आजोबा न असतील ना? नाही तुषार दादा, माझे सासरे सासू वारले कधीच. सासू आता करोनामध्ये ही झाली, सासू करोनामध्ये वारली, सासरे अगोदरच वारलेले आहेत माझ्या लग्नाच्या अगोदरच. संभवचे पप्पा वगैरे लहान होते तेव्हाच वारले सासरे, भरपूर वर्ष झाले.
हाय दादा, नमस्कार. म्हणायचं एवढे झाले दोन आहे तर कोण म्हणायचं कोणाला? गुड मॉर्निंग दत्त दादा. नाही झालं जेवण, स्वयंपाक चालू आहे अजून. तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण? सांगा कमेंट करून. शंभू आली का रे? नाही आली का? ठेव खाली, ठेव. घाल. असू दे. कोणतं गाव तुमचं मॅडम? रत्नागिरी.
सुपर व्हिडिओ छान दा, thank you thank you. Super video, thank you thank you दादा. काय करत काय का तुम्ही? जॉब नाही करत दादा, मी घरीच असते. तर प्लीज दादा मराठीमध्ये कमेंट टाका. काय जॉब करता का तुम्ही? नाही दादा, मी जॉब नाही काय करत, घरीच असते. छोटं बाळ आहे माझं, त्यामुळे घरीच असते मी. छोट्या छोट्या मुलांच्या मधून काही जमत नाही जॉब वगैरे करायला, घरीच असते. पहिले करत होते जॉब, आता नाही करत बघा, छोटं बाळ आहे. ओके, मराठीमध्ये कमेंट करा दादा. खूप छान वाटलं तुम्ही बोललात, व्हिडिओ छान आहे, सुपर व्हिडिओ, thank you दादा, thank you thank you. Video आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंट करा, सब करा. छोटा पिल्लू आहे, एक झोपली आहे छोटी, दुसरा आहे बाहेर खेळतोय. हा. आता बस तू जागा तरी एवढ्या वेळाने. हा, आता एवढ्या वेळाने तरी जाग आहे तुला. किती वेळ झाला बघ. हाय, नमस्कार.
Makan.
Okay, ठीक आहे. वेळ भेटत नाही म्हणून काम करता करता लाईव्ह घेत असते.
बाई, वाजले किती रे? बारा वाजले. पावणे बारा. बरोबर जेवण तुझं? तर चला सगळ्यांना बाय बाय. साडेपाचची लाईव्ह असते. पाच पाच सव्वा पाच लाईव्ह घेते मी आता, दुपारची लाईव्ह घेतच नसते. तर चला, बाय बाय.